जेव्हा घरात भाजीला काही नसतं आणि सुचत नसेल की काय बनवायचं, तर ही झणझणीत चमचमीत भाजी तुम्ही एकदा बनवून बघा. या भाजीची चव नॉनव्हेजपेक्षाही भन्नाट लागते. ही भाजी मी सालीसगटच्या अख्ख्या तुरीपासून बनवलेली आहे. तुम्ही सालीसगटचे अख्खे मूग असतात ना, त्यापासूनही ही भाजी बनवू शकता. तर इथे मी तूर घेतलेली आहे. ही अख्खी तूर बऱ्याच जणांकडे उपलब्ध नसते, तर तुम्ही इथे हिरवे मूगही वापरू शकता. आणि अर्धी वाटी मी इथे तूर डाळ घेतलेली आहे. तर आता ही तूर मी मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. याला खूप जाड ठेवायचं नाही किंवा खूप बारीकही पावडर करायची नाही आहे. मध्यम ठेवून याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आता एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालते आहे, एक चमचा जिरे घालायचं, लसूण आलं कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची, भाजलेल्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं. सोबतच कसुरी मेथी भाजून याचं पावडर केलेलं होतं ते घालते आहे. किचन किंग मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. हे सर्व नीट एकदा एकत्रित करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला बाइंडिंगसाठी यामध्ये थोडं ज्वारीचं पीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण तसं काही गरज पडणार नाही. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की याला बाइंडिंग आलेली नाही आहे तर थोडं ज्वारीचं पीठ म्हणजे फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा ज्वारीचं पीठ घालायचं. आता यामध्ये आंबटपणा देण्यासाठी मी लिंबाचा रस घालते आहे. नसेल लिंबू तर तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाल्याचा वापर करू शकता. तर आता हे पीठ मळलेलं तुम्ही बघू शकता, मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. असाच टाईट डो तयार करायचा आहे, मऊसूद मळायचा नाही. याच्या वड्या बनवून आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. यावर चाळणी घालायची आणि सर्व बाजूने तेल ब्रश करून घ्यायचं, म्हणजे घातलेल्या वड्या चाळणीला चिकटणार नाही. आणि याच्या वड्या घालत असताना गोल गरगरीत घालायच्या नाही, ओबडधोबड घालायच्या आहे, म्हणजे दिसायला छान दिसतात आणि आतपर्यंत छान शिजतात सुद्धा. यासाठीच आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं ते घट्टसर मळलेलं होतं, म्हणजे जेव्हा आपण याच्या वड्या तोडू ना तर त्या ओबडधोबड तोडल्या जातात. आणि तुम्ही जर हा डो मौसूद मळला तर याचा आकार नीट येणार नाही, जे दिसायला छान दिसणार नाही. झाकण ठेवायचं, पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफवून घ्यायचं. आता ग्रेव्ही बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो मिक्सरमध्ये घालायचे आणि याची प्युरी तयार करून घ्यायची. प्युरी तयार झालेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदासुद्धा वाटून घेते आहे. तर कांदे मी मध्यमपेक्षा छोट्या आकाराचे घेतलेले होते, त्यामुळे चार घेतलेले आहे. मध्यम आकाराचे असतील तर तीन घेतले तरीही चालतील. या पद्धतीने एकाचे दोन करून घालायचे, म्हणजे नीट वाटल्या जातात. गरज पडल्यास थोडं पाणी घातलं तरीही चालेल. आणि याची मस्त पेस्ट तयार करून घ्यायची. दोन्हीही पेस्ट इथे तयार झालेली आहे. आणि वड्या मी पंधरा ते वीस मिनिट मध्यम आचेवर वाफवून घेतलेल्या होत्या, तर यासुद्धा नीट वाफवल्या गेलेल्या आहेत.
तुम्हाला हवं असेल तर एक वडी तुम्ही खाऊनसुद्धा बघू शकता. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये नीट वाफवल्या जातात. याला आपण बाजूला ठेवूया. आता ग्रेव्ही तयार करूया. दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करायचं आणि तेल थोडं कोमट असेल तेव्हाच यामध्ये कांद्याची पेस्ट घालायची. तुम्ही जर खूप कडकडीत गरम तेलामध्ये कांद्याची पेस्ट घातली तर सर्व तेल उसळून बाहेर यायला लागतं, म्हणून थोडं कोमट तेल असतानाच यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट घालायची आहे. आता गॅस हाय फ्लेमवर करायचा आणि फुल फ्लेमवरच आपल्याला लालसर तांबूस होईपर्यंत कांदा परतायचा आहे. तर फुटलेल्या दुधासारखं याचं टेक्स्चर येतं, म्हणजे यातलं सर्व पाणी निघून जातं ना, त्यामुळे याचं असं टेक्स्चर यायला लागतं. आता या स्टेजला मी इथे टोमॅटोची प्युरी घातलेली आहे आणि ही सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवरच परतायची आहे. यातलं सर्व पाणी जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत परतायची. मी इथे चवीनुसार मीठ याचवेळी घातलेलं आहे, यामुळे टोमॅटो आणि कांदा लवकर लालसरही होतात आणि यातलं पाणीसुद्धा लवकर निघून जाण्यास मदतही होते. तर इथे बघू शकता टेक्स्चर तुम्ही बघू शकत आहात, फुटलेल्या दुधासारख्याचं टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये आता दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घालायची, भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा घातलेला आहे. मसाले आता मंद आचेवर परतायचे आहे. तर टोमॅटो आणि कांदा पेस्ट नीट लालसर झाली की गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि मसाले परतून घ्यायचे. तर आता इथे थोडं थोडं करून आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर स्टेप बाय स्टेप घालूया, एकाच वेळी भरपूर घालायचं नाही. सुरुवातीला जे मसाले आपण घातलेले होते ते नीट शिजू द्यायचे आणि नंतर बाकी पाणी घालायचं. कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये भाजलेल्या कसुरी मेथीचं पावडर घालायचं, लसूण आलं कोथिंबीर याची पेस्ट घालायची आणि परत एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही साठवणीचा मसाला घालू शकता किंवा काळा मसाला जर तुमच्याकडे असेल तर तोही घालता येईल. माझ्याकडे हा काळा मसाला उपलब्ध होता म्हणून मी काळ्या मसाल्याचा वापर केलेला आहे. हा काळा मसाला माझ्या खूप आवडीचा आहे, कारण हा मसाला घातला की भाजीला अगदी नॉनव्हेजसारखीच चव येते. त्यामुळे मी व्हेज भाजीला जर नॉनव्हेजची चव द्यायची असेल तर हा मसाला नेहमी वापरते. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये जास्तच पाणी घालायचं, कारण जेव्हा यामध्ये आपण कळण्याच्या वड्या घालू त्यानंतर हा रस्सा जो आहे ना परत दाटसरच होणार आहे. तर पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची, गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आणि यामध्ये वड्या घालायच्या आहे. वड्या घालून हा रस्सा फक्त पाचच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजवायचा आहे, त्यापेक्षा जास्त वेळ शिजवायचं नाही, कारण वड्या आपण पंधरा ते वीस मिनिट नीट शिजवून घेतलेल्या होत्या आणि रस्स्यामध्ये जर तुम्ही जास्त वेळ शिजवल्या तर या रस्स्यामध्ये विरून जातात आणि रस्स्यामध्येच मिसळून जातात, त्यामुळे रस्साही दाटसर होतो आणि वडेसुद्धा विरून जातात. त्यामुळे जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त पाच एक मिनिटासाठी. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही अगदी नॉनव्हेजच्या चवीची veg bhaji तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा नॉनव्हेजसारखी दिसते आहे आणि चवीला म्हणाल ना तर नॉनव्हेजपेक्षाही भन्नाट लागते.
सणासुदीचा जेव्हा काळ असतो तेव्हा घरामध्ये नॉनव्हेज बनवणे शक्य नसतं आणि ज्यांना वारंवार नॉनव्हेज खाण्याची आठवण येते त्यांच्यासाठी फार कठीण असतं. अशा वेळी नॉनव्हेजच्या चवीच्या व्हेज भाज्या तुम्ही नक्की बनवू शकता. विशेष म्हणजे या भाज्या हाताखाली असणाऱ्या साहित्यामध्येच बनवून तयार होतात. वेगळं काही सामान तुम्हाला किचनमध्ये बघावं लागत नाही. तर ही भाजी तुम्ही नॉनव्हेजला एक ऑप्शन म्हणूनही बनवू शकता किंवा घरात भाजीला काही नसेल आणि एखादी चमचमीत भाजी खायची इच्छा झाली असेल तरीही बनवू शकता. recipe कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.